तर नमस्कार मित्रांनो, आपल्याजवळ डॉबरमॅनचा एक मेल पपी होता, त्याची आपण ऍड आपल्या युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर टाकली होती. तर सरांना तो पपी आवडला होता, तर सरांनी आपल्याला व्हॉट्सअपवर संपर्क साधला आणि याच्याबद्दलची माहिती घेतली. सरांना पिल्लू बुक केलं. सरांनी पिल्लू बुक करून आज जवळजवळ 15 दिवसांच्या जवळपास होत आहे. पिल्लू एकदम नंबर एक आहे. सर कुठून आले आपण सरांकडून त्यांची माहिती. सर, आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव प्रसाद पोकळे. आमच्या बंधूंनी ॲड पाहिली होती. ते ॲड पाहून आम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. पपी अगदी आम्हाला पाहिजेल असा भेटलाय.
सर, तुम्ही कुठून आलेत नेमके आता?
पुणे.
सर, पुण्यावरून परळी वैजनाथला भरपूर लांब. सर, तुम्हाला किती किलोमीटर पडला असं अंदाजे हे?
जवळजवळ 350.
350, 350 जाणं, 350 येणं, जवळजवळ 700 किलोमीटरच्या जवळपास जर प्रवास केला आपलं फक्त त्या पपीसाठी. तर अशाच क्वालिटीची पपी आपल्या जवळ अवेलेबल असतात. जर तुम्हाला अशी पपी लागत असतील तर 7620320733 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्हाला जे पण हवंय, तुमचं नाव गाव टाका आणि तुमची जी रिक्वायरमेंट डॉग ब्रीड आहे त्याच्याबद्दल मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल हमखास माहिती देईल. अशाच व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हो, थोडं आत नवीन नवीन करणार. हा, चालेल सर, ओके.